नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ATPADI तालुका ATPADI येथील गोविंद पार्कमध्ये SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त शिवजल ग्रुपच्या वतीने दिनांक 5 ते 7 जुलै या कालावधीत यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. भाविकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन युवा नेते दिग्विजय देशमुख व शिवजल ग्रुपने केले. ATPADI येथे आवळाई रोड लगत भव्य अशा 33 एकरामध्ये NA प्लॉटची सोय करून निसर्गरम्य रहिवासी निर्माण करणारा गोविंद पार्क हा प्रकल्प SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली साकारला आहे. या प्रकल्पाजवळ तलाव असल्यामुळे यामध्ये बोटिंगची देखील सोय आहे. गोविंद पार्कमध्ये उभारण्यात आलेली 51 फूट विठ्ठलाची मूर्ती ATPADI आणि परिसरातील लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. निसर्गासह भक्तीच्या वातावरणात विठुरायांचे दर्शन घेण्यासाठी नित्य नियमाने येथे भाविक येत असतात. शिवजल ग्रुपच्या वतीने प्रथमच गोविंद पार्कमध्ये शनिवार दिनांक 5 ते 7 जुलै या कालावधीत आषाढी एकादशी यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या यात्रा महोत्सवामध्ये खेळणे, पाळणे, खाद्यपदार्थांचे स्टॉल, चिमुकल्यांसह महिलांसाठी साहित्यांचे स्टॉल, करमणुकीची साधने असा अनोखा सोहळा रंगणार आहे. आटपाडीसह पंचक्रोशीतील नागरिकांना, मुलांना, महिलांना मनोरंजनासह विठ्ठल दर्शनाची सोय करण्यात आली. याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन युवा नेते दिग्विजय देशमुख व शिवजल ग्रुपच्या वतीने करण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.